घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी news.
Community building for economic growth and development असा विषय आहे. सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र येऊन एक बिझनेस ग्रो करायचा आहे. आज आपण सगळं कॉमर्स ओरिएंटेड झालो आहे, बिझनेस ओरिएंटेड झालो आहे. त्याच्यामध्ये जात, धर्म, पात, पंथ हा काहीही राहिलेला नाही. ज्या चांगल्या गोष्टी आहेत, आपण आता व्हिडिओमध्ये बघितलं की जैन समाज असेल, मारवाडी समाज असेल, यांच्यामधल्या ज्या चांगल्या चांगल्या व्हॅल्यूज आहेत त्या आपण सगळ्या जाती धर्मांनी एकत्र येऊन इकॉनॉमिक ग्रोथ आणि डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे. एक सुंदर वाक्य आहे की "एक दुजे का बने आधार, बढ़ाएंगे सबका व्यापार." अशा या संकल्पनेखाली हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. ही दुसरी एडिशन आहे. आदरणीय डॉक्टर राहुल कराड यांच्या कल्पनेतनं हे साकार झालेलं आहे. याचा फायदा समाजाला जसा होणार आहे तसा विद्यार्थ्यांना पण होणार आहे. वेगवेगळ्या उद्योग क्षेत्रामध्ये त्यांच्या स्टार्टअपमधून ते ज्या प्रगतीपथावर गेलेले आहेत, त्यांच्या चांगल्या गोष्टी मुलांना आत्मसात करण्यात याचा खूप मोठा आधार होणार आहे. याच्या व्यतिरिक्त जे बाकी आता जसं म्हटलं की शेतीप्रधान देश आहे, शेतकऱ्यांनी सुद्धा बाकीच्या गोष्टींमध्ये लक्ष द्यावं आणि आपले बिझनेस वाढवावे.
आपला देश हा म्हणजे माझ्या तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की पहिलंच वाक्य मी म्हणलं की आपला देश has traditionally been known for business. तर ते कसं? आपल्या देशामधून सोन्याचा धूर निघायचा असं म्हणतात आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की केवळ शेतीप्रधान देश नाही तर ancient India was pretty known for its business. आपला देशांतर्गत व्यापार, देशाबाहेर चालणारा व्यापार हा प्रसिद्ध होता हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण मधल्या काही काळामध्ये कलोनियल इरामध्ये इथले बिझनेसेस पद्धतशीरपणे बंद झाले, बंद केले गेले आणि त्याच्यानंतर फक्त कलोनियल रूलसाठी जे महत्त्वाचं आणि गरजेचं होतं त्यालाच प्रोत्साहनं दिली गेली. परंतु आता वेळ आलेली आहे की जसं सरांनी सांगितलं, जसं तुम्ही पाहिलं की ट्रॅडिशनली भारतामध्ये ज्या कम्युनिटीज बिझनेससाठी नोन आहेत, म्हणजे पारसीज, मारवाडीज, सिंधीज यांच्या बिझनेस कम्युनिटीज स्ट्रॉंग आहेत आणि त्यांनी एक कॉन्शियसनेस बिल्ड केलेला आहे. बिझनेस चालवण्यासाठी जो एक कॉन्शियसनेस लागतो तो त्यांच्या कम्युनिटीमध्ये बिल्ड झालेला आहे. तर त्याचा फायदा या सगळ्या उद्यमी भारताला आता कसा करून देता येईल? म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, विद्यार्थ्यांसाठी हॅकेथॉन्स आहेत, तुम्ही सर्वत्र पाहताय. त्यानंतर स्टार्टअपसाठी देशाच्या विविध योजना आहेत स्टार्टअप्सच्या.
आणि मोठ्या उद्योगांसाठी, मोठे उद्योग तर अतिशय त्यांच्या मोठ्या टर्नओव्हरमुळे यशस्वी राहतात. तर एका बाजूला आहेत हे मोठे व्यावसायिक, एका बाजूला आहेत स्टार्टअप्स, पण ही मधली जी गॅप आहे की ज्याच्यामध्ये मध्यम आकाराचे किंवा टर्नओव्हरचे बिझनेसेस आहेत, त्यांना मदत व्हावी, त्यांना कोलॅबरेशन होण्यासाठी हात मिळावा, त्यांना मेंटॉरिंग व्हावं, ह्यासाठी हा प्लॅटफॉर्म उभारलेला आहे. राहुल कराड सरांची संकल्पना हीच आहे की देशामध्ये उद्यमता वाढली पाहिजे. उद्यमता वाढल्यामुळे देशाला तर फायदा होणारच आहे, जीडीपीवर त्याचा डायरेक्ट इम्पॅक्ट होणार आहे, परंतु विद्यार्थ्यांना सुद्धा विद्यापीठामध्ये आता आम्ही शिक्षण देताना जॉब सीकर्स बनवण्याचा प्रयत्न करत नाही. We promote that student should become entrepreneurs आणि ऑन्टरप्रिनरशिपला ह्या एका बाजूनी बढावा देत असताना जे ऑलरेडी ऑन्टरप्रिनर्स आहेत, ज्यांचे बिझनेसेस आहेत, त्यांना ह्या कम्युनिटीजकडनं मदत व्हावी, त्यांना एक काय म्हणतात आपण, हे लिनिएज, त्यांचं जे बिझनेस लिनिएज आहे, हे त्याचं नॉलेज ट्रान्सफर व्हावं, त्यासाठी हा सगळा खटाटोप आहे.
कर्नाटकामधले टॉप बिझनेसमन, आंध्रामधले टॉप बिझनेसमन, त्याचा महाराष्ट्राशी संबंध नाही, पण त्यांनी त्यांचे बिझनेसेस कसे उभे केले, तामिळनाडूमध्ये असेल, राजस्थानमध्ये असेल, या लोकांनी नेमकं काय केलं, त्यांच्या ज्या व्हॅल्यूज आहेत. मला आठवतं, मी डॉक्टर फिरोदियांशी बोलत होतो आणि त्यांनी सांगितलं की तीन जनरेशन मला जे संस्कार मिळाले त्यामुळे आम्ही या बिझनेसमध्ये सक्सेस झालो. मला फिरोदियांचं सरांचं वाक्य याच्यासाठी चांगलं वाटतं की या ज्या काही त्यांच्या व्हॅल्यूज आहेत बिझनेसमधल्या, त्या आमच्यापर्यंत म्हणजे आपल्या सगळ्या घटकांपर्यंत समाजाच्या कशा पोहोचवता येतील आणि त्यांचा बिझनेस, त्यांची उद्यमशीलता कशी वाढवता येईल आणि ते उद्याचे मोठे बिझनेसमन, म्हणजे आम्ही त्यांना स्टार्टअपच्या भाषेमध्ये युनिकॉर्न्स म्हणतो, तर असे बिझनेस मोठे व्हावेत, एकमेकांना सहाय्य करून बिझनेसची वाढ व्हावी, याच अनुषंगाने आम्ही उद्याच्या कॉन्फरन्समध्ये केस स्टडीज ठेवल्या आहेत.
युनिकॉर्न्स.
अगदी मला सांगायला तुम्हाला आनंद होतो की सह्याद्री फार्म्सचे जे प्रमुख आहेत त्यांच्या केस स्टडीज काय आहेत. दोन ब्रदर्स, हे नावं मी परत घेत नाही, तुमच्या प्रेस नोटमध्ये सगळे नावं दिलेले आहेत, पण या केस स्टडीज उद्याचं जी काही ऐकणारी मंडळी आहेत, डेलिगेट्स आहेत, त्यांच्यासमोर त्यांच्या सक्सेस स्टोरीज सांगण्यात येतील, त्यातनं घेण्यासारखं काय आहे, त्यांनी त्यांचे बिझनेसेस कसे मोठे केले, त्यांना त्याच्यामध्ये काय खाच खळगा आल्यात आणि त्या पुढच्या जनरेशनला त्या होऊ नयेत आणि त्यांचा बिझनेस अतिशय चांगल्या पद्धतीने पुढे व्हावा. कारण मी जसं म्हटलं की कॉमर्स ओरिएंटेड इकॉनॉमी आहे आज, फक्त व्यापार, व्यापार आणि व्यापार याचंच महत्त्व वाढलेलं आहे. त्या अनुषंगाने या कार्यक्रमाचं आयोजन डॉक्टर राहुल कराड सर यांच्या मार्गदर्शनाखाली केलेलं आहे. आणि पुढची जी एडिशन आहे, आमचा असा विचार आहे की साधारण तुम्ही व्हिडिओमध्ये पण पाहिलं की 1001 कम्युनिटीचे लोक यांचं एक गॅदरिंग आणि ते पूर्ण 28 राज्य आणि 8 युनियन टेरिटरीज अशा लोकांना आव्हान करून शक्यतो पुण्यामध्ये पुढचं एडिशन घ्यायची असा सुद्धा राहुल कराड सरांचा मानस आहे. हा विद्यार्थ्यांकरता समाजातील इतर घटक जे आहेत त्यांना अधिक सक्षम करण्याकरता या कॉन्फरन्सचा उपयोग आहे. ही कॉन्फरन्स नाशिक येथे होते आहे. सगळ्यांना याला उपस्थित राहण्यासाठी आम्ही आवाहन करतो. वेगवेगळ्या स्तरातील उद्योजकांना ही कॉन्फरन्स एक पथदर्शक दिवा ठरणार आहेत. आणि जसं म्हटलं की कॉमर्स ड्रिव्हन इकॉनॉमीमध्ये जात, धर्म, पंथ सगळं गळून पडलेलं आहे. फक्त व्यापार या दृष्टीने याच्याकडे बघून जे सक्सेसफुल बिझनेसमन आहेत, ज्यांचे सक्सेसफुल आंतरप्रिन्युअर जे आहेत, त्यांच्या उत्तमरित्या त्यांनी त्यांचा बिझनेस कसा चालवला याची शिकवण ते उपस्थितांना देणार आहेत. याचा विद्यार्थ्यांना फायदा होणार आहे, याचा स्टार्टअपला.